वळूया पुढील बातम्यांकडे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च महिन्यात घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेच्या निकालाची टक्केवारी आज जाहीर केली असून राज्याचा निकाल ९४.१० शतांश टक्के लागला आहे. मंडळानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सर्वाधिक निकाल कोकण विभागाचा ९८.८२ शतांश टक्के इतका लागला असून नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी ९०.७८ शतांश टक्के इतका लागला आहे. यावर्षीही निकालात मुलींनी बाजी मारली असून ९६.१४ शतांश टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाले आहेत तर ९२.३१ शतांश टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमधून एकूण 15,58,020 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 14,55,433 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. परीक्षेचा निकाल आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला.